पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरच तुंबळ हाणामारी, लाथाबुक्क्यांनी तुडवलं. सरपंच संतोष देशमुख प्रकरणामुळे बीडच्या गुन्हेगारीची चर्चा मोठ्या प्रमाणात झाली. मात्र पोलीस प्रशासनाने आरोपींचा फास आवळला असला तरी गुन्हेगारीच्या प्रमाणात घट होत असल्याचं चित्र आहे. अशातच आता हाणामारीचे व्हिडिओ कॅमेऱ्यात शूट करून ते सोशल मीडियावर व्हायरल करणं हे जणू बीडमधील एक नवं फॅडच बनलं आहे. याचा प्रत्यय पुन्हा एकदा आला, जेव्हा बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरच चार जणांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या घटनेचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार तीन व्यक्तीकडून एका चौथ्या व्यक्तीला मारहाण केली जात होती. सुमारे दहा मिनिटं हा हाणामारीचा प्रकार भर रस्त्यावर सुरू होता. या हाणामारीमुळे रस्त्यावर वाहतुकीची कोंडी झाली होती आणि काही काळ वाहतूक ठप्प झाली. भर दिवसा आणि थेट पोलीस दलाच्या मुख्य कार्यालयासमोरच हा प्रकार घडल्याने कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अखेरीस एका स्थानिक पोलिसांनी मध्यस्थी करत हे भांडण थांबवले. या घटनेतील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र या घटनेने बीड शहरातील सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या हाणामारीचे आणि त्याचे व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल होण्याचे प्रमाण पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे. पोलीस या प्रकरणी पुढील चौकशी करत आहेत. दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये वैयक्तिक वादांना जातीय रंग देऊन सामाजिक सलोखा बिघडवण्याचे प्रकार वाढले आहेत. किरकोळ कारणांवरूनही मारामारी आणि दगडफेकीच्या घटना घडत आहेत. दोन हजार चोवीस या वर्षात दखलपात्र आणि अदखलपात्र असे दोनशे सदतीस जातीय गुन्हे दाखल झाले आहेत. लोकसभेच्या निवडणुकानंतर याचे प्रमाण वाढल्याचे दिसतंय. सार्वजनिक ठिकाणी अगदी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरही हाणामारीच्या घटना घडत आहेत आणि त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होण्याचे प्रमाण वाढले आहे.